नमस्कार, sasu sunechi lifestyle या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे भाद्रपद अमावस्या, म्हणजेच आमच्या भागातला बैलपोळा. काही भागात हा बैलपोळा श्रावण महिन्यात श्रावण अमावस्याला सुद्धा करतात, तर आमच्याकडे आज आहे. शहरातला बैलपोळा हा असा असतो. छोट्या छोट्या दोन बैलजोड्या आणलेल्या आहेत आणि एक घोडीसुद्धा आणलेली आहे. पारंपरिक पद्धतीने आपण ही पूजा करणार आहेत. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा. बाजरीची रास घालून त्याच्यावरती आपण बैल ठेवलेले आहेत, पूजा केलेली आहे. आपण निरंजनी लावून अगरबत्ती लावून औक्षण करणार आहे. आज सण आहे म्हटल्यावरती नैवेद्य तर झालाच पाहिजे. बैलपोळ्याच्या निमित्ताने आपण आज नैवेद्य बनवलेला आहे. नैवेद्यामध्ये बनवलेली आहे पुरी, बटाट्याची चटणी केलेली आहे, डाळ भात आहे, पातळ भाजी आहे आणि स्वीटमध्ये खीर केलेली आहे मी शेवईची. नैवेद्यम समर्पयामी म्हणून मी नैवेद्य ठेवलेला आहे. दोन केळीची पाने घेतलेली आहेत, त्याच्यावरती मी दोन ताट ठेवणार आहे. एक नैवेद्य ठेवलेला आहे आपण आणि एकामध्ये आपण सगळे फ्रूट्स ठेवणार आहेत. पाच फळांचं नैवेद्याचं ताट भरलं आहे.
अशा प्रकारे आमच्याकडे बैलपोळा साजरा केला जातो. तुमच्या भागात किंवा तुमच्याकडे कसा बैलपोळा साजरा करतात नक्की कमेंट करून सांगा. उद्यापासून नवरात्रोत्सव चालू होतोय, तर शारदीय नवरात्रोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.